Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहतात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बसस्थानक परिसरात तसेच गर्दीच्या ठिकाणी दागिने, पर्समधील रक्कम, साहित्य चोरी करणाऱ्या चोरांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आज दिनांक 9 मार्च 2024 रोजी बसस्थानक परिसरात व इतर गर्दीच्या ठिकाणी महिलांचे दागिने, पर्समधील किमती साहित्य लुटणाऱ्या चोरांना स्थानिक गुन्हा शाखा नांदेड पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पहा सविस्तर वार्ता.
विशेष करून शहरामध्ये किंवा तालुका प्लेसमध्ये बसस्टँड किंवा गर्दीच्या ठिकाणावर महिलांचे दागिने, मंगळसूत्र असू द्या किंवा गंठण, हे बऱ्याच प्रमाणात चोरी जात होते. तर त्या असे बरेच गुन्हे नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. तर त्या अनुषंगाने माननीय SP साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदर घटने म्हणजे गुन्ह्यांचा उलगडा करण्याबद्दल आदेश दिले होते. तर त्याप्रमाणे LCBची एक टीम तयार करून सदर गुन्ह्याच्या ह्या मोडचे जे आरोपी आहेत त्यांच्या शोधाबाबत त्यांना आदेशित करण्यात आले होते. आणि त्याप्रमाणे यांनी बऱ्याच अशा गर्दीच्या ठिकाणी किंवा बसस्टँडला व्हिजिट करून त्या ठिकाणची बरीच माहिती घेतली. आणि त्यानंतर आम्हाला एक लेडीज, ज्यांचे नाव आहे दुर्गा हातावणे, हे 28 वर्षाचे आहे, हे राहणार देगलूरचे आहेत. आणि त्यांचे इतर जे त्यांचे मामा आहे हिवराज उपाध्याय आणि इतर त्यांचे जे दोन साथीदार आहेत हे आम्हाला नांदेड बसस्टँडला मिळाले. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता तर त्यांनी अशा मोडसचे बरेच गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. असे एकूण 14 गुन्हे नांदेड शहर जिल्ह्यामध्ये दाखल आहेत आणि ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 6,64,934 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 14 गुन्हे आहेत आणि ह्याच्यामध्ये सोबत इतर कोणी आरोपी आहेत का आणि इतर गुन्हे अजून त्यांनी केलेले आहेत का त्याबद्दल तपास चालू आहे.